महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
राज्यातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाने पाथर्डी येथे जोरदार निदर्शने केली आहे. तहसील कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार उद्धव नाईक यांना समाजातर्फे निवेदन देण्यात आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वसंतराव नाईक व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सकल बंजारा बांधवांनी आरक्षणाच्या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी करून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. तहसीलदार उद्धव नाईक यांनी निवेदन स्वीकारून आपल्या भावना सरकार दरबारी मांडू असे उपस्थित त्यांना आश्वासित केले. निवेदनात म्हटले आहे की बंजारा समाजाच्या आरक्षण प्रश्नावर राज्यात अनेक बैठका, आश्वासने व कार्यक्रम झाले, तरीही समाजाला न्याय मिळालेला नाही. इतर राज्यात संविधानिक सवलती लाभलेल्या असताना राज्यातील बंजारा समाज वंचित राहिला आहे. परिणामी तांडे अजूनही पायाभूत सुविधांपासून वंचित असून स्थलांतरित होत आहे. बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गात सामावून घ्यावे, नाहीतर राज्यभर आंदोलन उभारले जाईल, असा इशारा समाज बांधवांनी यावेळी दिलाय. आर के चव्हाण म्हणाले की हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा लमाण समाज हा आदिवासी प्रवर्गातील असल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. राज्यात मात्र हा समाज अजूनही विमुक्त जातीमध्ये मोडतो. त्यामुळे अन्याय होत असून राज्यभर समाजातर्फे निवेदने देण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आमची जुनीच मागणी असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घ्यावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी नवनाथ चव्हाण, मोहन जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रभाकर पवार, आर के चव्हाण, विजय राठोड, किशोर राठोड, योगेश राठोड, रामभाऊ राठोड, संजय पवार, संजय चव्हाण, मोहन जाधव, प्रसाद राठोड, मंगेश राठोड, अमोल चव्हाण, सुभाष चव्हाण, सीताराम पवार, मोहन पवार, भाऊसाहेब क्षेत्रे, अशोक चव्हाण, रंगनाथ चव्हाण, दामू राठोड, बाळू राठोड, विजय राठोड, श्रीकृष्ण राठोड, विशाल पवार, गोरक्ष राठोड, मच्छिंद्र राठोड, रोहिदास चव्हाण आदी उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा ते बावीस जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचे निवेदनद्वारे या शासनाला आपण सूचित करीत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून हा समाज आदिवासी या कॅटेगरीमध्ये मोडतोय, परंतु महाराष्ट्रामध्ये फक्त व्ही जे एन टीमध्ये हा समाज मोडतोय. मुळात हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर हैदराबाद गॅजेटच्या पान नंबर तेवीसमध्ये उल्लेख सरळ सरळ आहे की बंजारा समाज, लमाण समाज हा आदिवासी आहे आणि ह्या समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये समाविष्ट करायचं आहे. म्हणून आज आपण या तहसील कार्यालयासमोर पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी निवेदनद्वारे शासनाच्या निदर्शनात आणत आहोत की भविष्यामध्ये या समाजाला आपला एस टी आरक्षण या गॅजेटनुसार दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, समाजामध्ये आणि या प्रत्येक राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जसं पाहिलं की बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये एकोणीसशे पासष्टपर्यंत ब-, बंजारा समाज हा एस टी कॅटेगरीमध्ये लाभ घेत होता. आज तो तिथे नाही आहे, परंतु आता आमची अशी मागणी आहे बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या धोरणानुसार त्यानुसार आम्हाला या समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये घ्यावं म्हणून आमचा हाच निवेदनद्वारे तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही हा निवेदनद्वारे त्यांच्या माध्यमातून पोहोचावं म्हणून आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे.
हा, सुरू.
आज देशामध्ये चाललेले आरक्षणाबाबत सगळ्या समाजाच्या ज्या ज्या गोष्टी चालल्या आहेत त्याच माध्यमातून बंजारा समाज इतर राज्यामध्ये एस सी एस टी या शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब याच्यामध्ये बंजारा समाज आहे. फक्त महाराष्ट्र महाराष्ट्रामध्येच फक्त व्ही जी एन टीमध्ये आहे. आणि हैदराबाद गॅजेटप्रमाणे आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलुगू, तेलंगणा या रा कर्नाटक या राज्यामध्ये, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामध्ये एस टी एस सीमध्ये बंजारा समाज आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये व्ही जी एन टीमध्ये आहे. आणि आमची त्या पद्धतीची प्रत्येक राज्यामध्ये उल्लेख आहे बंजारा समाजाची एस टीमध्ये. त्या पद्धतीने महाराष्ट्रातली बंजारा समाज हा एस टीमध्ये एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट व्हावा अशी अख्ख्या महाराष्ट्राच्या बंजारा समाजाची मागणी आहे, सकल बंजारा समाजाची मागणी.
आताच आमचे मंडळींनी बरेच गोष्टी साहेब उल्लेख केलेला आहे. तशी पाहिलं तर आमच्या समाज सकल बंजारा समाजाची रास्त अशी मागणी आहे, ही जुनीच मागणी आहे. यापूर्वी बापट आयोग आणि इतर दोन तीन आयोगांनी हे शिफारस केलेली आहे, परंतु ही तशी भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने दखल घेतलेली नाही. योगायोग असा की परवा मराठा समाजाचा आरा जो मागणी मान्य झाली त्याच्यामध्ये या हैदराबाद गॅजेट लागू केलं. त्याच्यामुळे स उल्लेख आहे की बंजारा लमान लमानी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये सवलती देत आहेत काही राज्य, उदाहरणार्थ तेलंगणा आहे, आंध्र आहे आणि इतर देशामध्ये सुद्धा एस सी एस टीमध्ये समावेश केलेला आहे. फक्त महाराष्ट्र राज्य विमुक्त जातीमध्ये हा हा समाज आम्हाला घातलेला आहे. हा फार मोठा अन्यायकारक आहे आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रामधून वीस ते पंचवीस जिल्ह्यातून आज आमचा सगळ्या तालुका आणि जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होत आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये फक्त आज आम्ही निवेदन देतोय, परंतु भविष्यामध्ये हे फार मोठ्या स्वरूपामध्ये समाज एकत्र येऊन हा लढा आम्ही लढणार आहोत आणि ह्या सर्व लढ्यासाठी आम्ही सर्व बांधव एकत्र आहोत. जय सेवालाल.
Maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.